नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण वाघोलीचा एक समाजसेवक या ठिकाणी गाठ पडलेत आणि त्या समाजसेवकाचं नाव आहे अनिल धुमाळ.
अनिल अनिल हरिबा धुमाळ.
अनिल हरिबा धुमाळ, तुमच्या गावातलं सरपंच पद रद्द झाले.
बरोबर.
नेमकं कशाने झालं वापस, काय भानगड आहे सांग. अहो, ते सरपंच म्हणत होता माझ्यासारखं गावातलं काम कोणच करत नाही आणि त्याचंच पद जिल्हाधिकारी साहेबांनी रद्द केलं. काय नेमकं तुमच्या गावाचा प्रकार काय?
सरपंचांनी कमीत कमी 70 ते 80 लाखाचा अपहार केलेला आहे.
काय बोलता?
हा, आणि स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी 3.5 ते 4 लाखाचं स्वतःच्या दिराच्या हेतून सामान खरेदी केलेलं आहे.
बर, कोण आहेत सरपंच, कोण आहेत?
महिला सरपंच सुलभा संजय खडके हे आहेत.
बर.
आणि यांनी स्वतःच्या फायद्यासाठी 3.5 लाख रुपयाचे सामान त्यांच्या दुकानातून खरेदी केलेलं आहे.
बर. हा.
आणि फर्निचर नसताना सुद्धा त्या दुकानात त्यांनी 1 लाखाचं फर्निचर दाखवलेलं आहे.
बर, अजून काय काय खरेदी दाखवली?
2 लाखाचे सिमेंट सळ्या तिथूनच खरेदी केलेलं आहे.
बर, मग कलेक्टर साहेबांनी कोणता मुद्दा ग्राह्य धरून ह्यांचं सरपंच पद घालवलं?
14 ग स्वतःच्या फायद्यासाठी दिराच्या दुकानातून सामान खरेदी केलं म्हणून त्यांचं पद रद्द करण्यात आलेलं आहे.
बर बर, कोण कारभार करत होता ही सरपंचाचा?
त्यांचे पती संजय नानासाहेब खडके हे स्वतः कारभार करतात.
मग त्यांना अधिकार आहे का हे करायला?
त्यांना अधिकार नाही, तसा उल्लेख आलेला आहे ना त्याच्यात.
बर, कशात आला उल्लेख?
कलेक्टर साहेबांनी जी आदेश दिला त्या आदेशात त्याचा उल्लेख आहे.
तुम्ही गावातल्या अशा वेगवेगळ्या माहित्या काढता, बरं का?
बरोबर.
अजून या गावामध्ये किती भ्रष्टाचार आहे, काय सांगता येईल तुम्हाला ह्याच्यावर?
अजून 60 ते 70 लाखाचा भ्रष्टाचार आहे.
बर, कशा कशात काय दिसेल तुम्हाला भ्रष्टाचार?
खांबावरचे बल्ब आहेत.
बर.
मरकुरी म्हणतात त्याला, त्या मरकुरीमध्ये घोटाळा आहे.
हा. बर.
पुन्हा पाईपलाईन खांदताना लिकेज काढलं, ते नाही नाही म्हणतात 25 ते 30 लाख रुपये त्यांनी दाखवलेले आहेत.
हा. बर.
आणि पंक्चर तर काढण्यात आलेलेच नाही.
बर बर बर.
स्मशानभूमीचं काम न करताच
स्मशानभूमीचा एक मुद्दा का झाला तुमचा?
हा.
स्मशानभूमीमध्ये काम झालंय का?
काम झालंय, पण ते आदर झाले कागदपत्र.
आदर झालंय.
हा, कागदपत्र.
किती रुपयाचं साधारणपणे काम झालंय आणि किती रुपये बिल उचललंय?
अंदाजे 10 लाख रुपयाचं असेल काम ते.
हा, आणि बिल किती उचललंय?
बिल सगळंच उचललेलं आहे त्यांनी आणि काम 2-3 लाखाचं काम आहे.
फक्त 3 लाखाचं काम, 7 लाखाचा भ्रष्टाचार.
हा. हा,
म्हणजे असाच भ्रष्टाचार आहे का सगळा?
असा सगळा 60 ते 70 लाख वसूल पात्र आहे.
किती वर्ष सरपंच पद भोगायल्यात मॅडम?
4 वर्ष 34 दिवस.
4 वर्ष 34 दिवस. मग हे आकडा कसं काय काढला तुम्ही, 4 वर्ष 34 दिवस?
कारभारात एवढा घोटाळा आहे. तोंडपाठ आहे आमच्या.
म्हणजे ह्याला समाजसेवक म्हणायचं का? <laughs> अजून किती काढलेत असले भ्रष्टाचार तुम्ही?
आज ते सांगेल एवढं कमीच आहेत, भरपूर आहेत.
नाही नाही, तुम्ही माहितीच्या अधिकाराखाली असे किती तुम्ही देता का माहितीचा अधिकार?
नाही नाही, माहितीचा अधिकार न देता ही माहिती आपण उघड केली.
बर बर बर
मोबाईलमध्ये पंचायत ॲपमध्ये ही सगळी माहिती आम्ही गोळा केली, त्याचे पावत्या काढल्या आणि त्यानुसार तक्रार दाखल करत गेलो.
बर बर बर.
ग्रामपंचायतला एकही माहितीचा अधिकार अद्याप दिलेला नाही आपण.
आता तुमच्या माहितीस्तव या सरपंचाच्या पतीला गुन्ह्यामध्ये गोवता येते का?
येतं येतं येत.
येते, कारण त्यांनी भ्रष्टाचार केलाय का?
त्यांनी म्हणजे सरपंचानंच केला ना, जी पदावर असेल त्यांनीच केला म्हणायचं, मालकिनीलाच होय हे होणार ना,
म्हणजे त्यांच्या मालकिनीचा, म्हणजे सरपंचाला गोवता येत आहे याच्यात.
सरपंचाला गोवता येते.
बर, किती लोक असे गोवले जातील? किती लोकांवर गुन्हे नोंद होतील तुमच्या गावामध्ये?
सरपंच आणि ग्रामसेवक दोनच व्यक्ती, 100%.
2 माणसावर गुन्हे नोंद होतील. आता तुमचं पुढचं पाऊल काय गावाच्या गावकर्त्यांचं?
आता पुढचं पाऊल आहे, इलेक्शन आयोगाला सुद्धा खोटी माहिती दिली सरपंचांनी.
बर, कसली?
5 गुंठे जागा जी आहे शाळा वस्तीवर ती लपवण्यात आलेली आहे आणि गावातलं घर अंदाजे 20 लाखाचं घर आहे, त्याची आज बाजारात किंमत 20 लाख आहे.
हा, बर बर, हा
ती माहिती लपवली आणि तिथं सिटी सर्वे नंबर 211 जे आहे ती खोटा दर्शवण्यात आलेला आहे, खोटा, आणि ती गेना गायकवाड यांच्या नावे निघालेला आहे.
हा, पुढे येऊन लागायला. हा हा, बर.
तशी तक्रार दाखल केली, 2 दिवसात त्यांच्यावर कारवाई होऊन जाईल, 2च दिवसात.
का? आणि रेशन सुद्धा उचललंय
मायताच्या नावावर सरपंचानं रेशन उचललेलं, खरं आहे की त्याच्यावर हो
मेलेल्या माणसाच्या नावावर, आणि इथं रिटर्न ते
इन रिटर्न कर भरतात.
आहे ना, इन्कम टॅक्स भरतात, आणि इन्कम टॅक्स भरून मी दारिद्र्य रेषेमध्ये पिवळं कार्ड आहे म्हणून सांगतात.
हां बरोबर बरोबर.
हा,
हां, मग त्याच्यावर कारवाई चालू आहे तहसीलला, पत्रव्यवहार झालेला आहे.
बर.
आता 2 दिवसात त्याचा बी अहवाल येईल.
अजून काय काय गुन्हे आहेत आणि किती मोठा भ्रष्टाचार आहे तुमच्या गावामध्ये?
बराच आहे, असं काढल तेवढा कमीच आहे.
कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार निघल अशा पद्धतीचं बाकीच्या माहितीमधून निघल असा अंदाज दर्शवला जातोय.
नाही नाही, 60 नाही नाही,
आता 70 लाखाचा पुराव्यासहित भ्रष्टाचार दाखवला जात आहे आणि पुन्हा 2 कोटी रुपयाच्या पुढे सुद्धा जाऊ शकतो.
पुरावा सहित 60 ते 70 आहे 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 आहे. नाही नाही, तेवढं नाही सर, 1 कोटीच्या आसपास आहे, आसपास आहे.
अशा किती किती जाईल? 1 कोटी रुपयाच्या आसपास. बर
60 ते 70 लाखाचा आम्ही ठेवलेलाच आहे ते.
बर. कधी गुन्हे नोंद होतील?
आणि तेवढे
कधी गुन्हे नोंद होतील अंदाजे?
आता ती प्रशासनाच्या मनावर आहे, प्रशासन ही कामच करत नाही.
बर, तुम्ही काय करणार याच्यावर?
100 हेलपाटे घातले,
प्रशासन जर काम कुचारपणा करीत असेल,
100 हेलपाटे करावं लागते त्याला.
असू द्या ना किती बी हेलपाटे का, तुम्ही एक समाजसेवक आहात, तुम्ही RTI कार्यकर्ता सुद्धा आहेत, मागील बऱ्याचशा बातम्या मला तुम्ही दिलेल्या आहेत. तुम्हाला या प्रकरणात मारहाण सुद्धा झाली होती पूर्वीच्या काही लोकांकडून, त्याच्यावर गुन्हे सुद्धा नोंद झाले होते.
झाली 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 झाली.
म्हणजे तुम्ही 100% कायद्याला कामचुकारपणा करणाऱ्या माणसाला सोडत नाहीत.
बरोबर आहे.
मग इथं सुद्धा गावाला लुटायचं काम झाले.
झालंय की.
झालंय का नाही?
100% गाव लुटलं.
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 मग यांच्या विरोधात कारवाई करणाऱ्या माणसाचं नाव काय? कुणी केली कारवाई? ही उघडकीस कुणी काढलं?
ही उघडकेस मी स्वतः, माजी सरपंच सतीश खडके आणि राहुल अनिल सोलाके, ह्या तिघांनी मिळून दिवस रात्री एक करून ही कामकाज केला आम्ही.
बर. बर. तिघा जणांनी आणि कलेक्टरनं जे रद्दबाद केलं यांना, त्याला कोणता ठोस पुरावा कलेक्टरनं ग्राह्य धरला?
तेव्हा हा. त्यांचा ठोस पुरावा म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी एक सामान खरेदी केलेलं आहे.
बर, हे ग्राह्य झालं.
100% ग्राह्य धरलं.
रेशन माल उचललेला ग्राह्य झालं.
ते ग्राह्य झालं.
स्मशानभूमी ग्राह्य झाली.
नाही नाही, स्मशानभूमीचं नाही.
नाही. आणि ते
स्वतःच्या फायद्यासाठी जेवढं केलं त्यासाठी ते पद गेलेलं आहे.
चुलत्याच्या म्हणजे दिराच्या दुकानातून माल उचललेला, म्हणजे या गोष्टी सर्व ग्राह्य धरून
दिराच्या माल उचलल्यामुळंच ग्राह्य धरून भ्रष्टाचाराच्या ह्याच्यात ही नाही, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी
जिल्हाधिकारी साहेबांनी सरकारच्या पैशाची लूट केली असा आरोप जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित सरपंच ग्रामसेवकावर केला आणि म्हणून सरपंचाचं सरपंच पद रद्द झालं.
केला. रद्द झालं. आणि 179 प्रमाणे कलेक्टर ऑफिसला अजून कारवाई चालू आहे. 2 महिने झाले कारवाई अद्याप.
तर हे आहेत समाजसेवक अनिल धुमाळ आहेत. गावाच्या बारक्या बारक्या गोष्टीवर अत्यंत बारकाईने लक्ष देणारं नेतृत्व आहे. गावातला हा 70 लाख रुपयाचा अधिकृत भ्रष्टाचार अनिल धुमाळ, सतीश खडके आणि अजून कोण म्हणला?
राहुल सोलाके.
राहुल सुलाखे या सर्व कार्यकर्त्यांनी काढला आणि गावाला न्याय देण्याचं काम या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून प्रशासनाच्या लक्षात आणून देण्याचं काम केलं आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना हे सर्व सबूत मिळाले आणि प्रशासनाला लुटण्याचं काम संबंधित सरपंचानं ग्रामसेवकानं केलं म्हणून सरपंचाचं सरपंच पद रद्द केलं, अशा पद्धतीची माहिती आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये ह्या भ्रष्टाचार ग्राह्य धरून किती लोकांवर गुन्हे नोंद होतील हे पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच भ्रष्टाचाराचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद वाघोलीकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.